नमस्कार मित्रांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर माझी लाडकी बहीण ही योजना चांगल्या प्रकारे लोकप्रिय होत आहे. मात्र विरोधी पक्षाकडून याच्यावर काही टीका टिप्पण्या ह्या होत आहे आणि याच्यावरची प्रमुख टीका म्हणजे जशी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण ही योजना आणली तशीच लाडका भाऊ ही पण योजना सरकारला आणायला पाहिजे आणि सरकार आणणार का? तर याचंच उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही लाडका भाऊ ही पण योजना आणणार आहे आणि लाडक्या भावाला 10,000 रुपये महिना हा देणार आहे. आता मुख्यमंत्र्यांच्या या स्टेटमेंटची मोठ्या प्रमाणात चर्चा ही संपूर्ण राज्यभर होत आहे आणि हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र आता खरंच अशी लाडका भाऊ योजना आहे काय आणि असेल तर प्रत्येकाला 10,000 रुपये महिना हा मिळणार काय? मित्रांनो, आपण जर अर्थसंकल्प बघितला तर माननीय जे वित्तमंत्री आहेत अजित पवार यांनी असा लाडका भाऊ अशा कुठल्याच योजनेची घोषणा ही अर्थसंकल्पात केलेली नाही आहे. तर मुख्यमंत्री नेमकं कुठल्या योजनेविषयी बोलत आहेत? तर मित्रांनो, ती योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. याच योजनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात माहिती दिली. मित्रांनो, या योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख युवकांना, जे युवक मित्रांनो दरवर्षी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधून उत्तीर्ण होतात, त्या युवकांना औद्योगिक प्रशिक्षण केंद्रामध्ये किंवा मित्रांनो बिगर जे औद्योगिक संस्थान आहेत याच्यामध्ये प्रशिक्षण घेण्याकरिता एक वर्ष प्रति महिना 10,000 रुपये महिना हा मित्रांनो त्यांना देण्यात येईल. यामुळे मित्रांनो जे औद्योगिक उद्योग आहे या औद्योगिक उद्योगांना प्रशिक्षित युवक हे मित्रांनो मिळतील आणि युवकांना पण रोजगार मिळतील, हा या योजनेचा उद्दिष्ट आहे. याचीच माहिती मित्रांनो मुख्यमंत्री हे अधिवेशनात देत होते आणि याचाच प्रकार झाला आणि याला मुख्यमंत्री लाडका भाऊ असे नाव देऊन मित्रांनो व्हायरल केल्या जात आहे. म्हणून ही योजना मुख्यमंत्री लाडका भाऊ नसून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही आहे. याच्यात मित्रांनो या 10 लाख जे युवक याच्यामध्ये मित्रांनो पात्र होतील आणि जे युवक हे प्रशिक्षण घेतील त्यांना 10,000 रुपये प्रति महिना हा दिल्या जाईल. तर मित्रांनो, हीच होती मुख्यमंत्री लाडका भाऊ या योजनेची संक्षिप्त माहिती आणि याच्याबद्दल लोकांमध्ये जे संभ्रम आहेत हे दूर करण्याचा आपण या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.